नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आम्ही चाललोय काकीकडे आता आमच्या झाडाचा फणस घेऊन. आमच्या घरापासून फक्त मोजून 5 मिनिटं एवढ्या बाजूला आहे, तरीसुद्धा आम्ही फणस घेऊन चाललोय. पाऊस एवढा जोरात आहे की काय बघायलाच नको. पावसाच्या दिवसात पाऊस पडत नाही एवढा उन्हाळ्यात पडतोय पाऊस. चला, आता आपण पुढे जाऊया. कॅमेरा भिजायचा नाही तर आपला, कारण की पाऊस खूप जोरात आहे. चला, मार्गस्थ होऊया. चला, आता आम्ही निघालोय. फणस पिशवीत भरलाय, कारण की खांद्यावर घेऊन जाणं पण चुकीचं आहे, कारण की पाऊस एवढा जोरात आहे की बघायलाच नको. बघा, आजूबाजूच्या वाडीत असं वाटतंय की खरोखर पावसाळा चालू आहे. पण काकीकडे जाऊ, दुकानात जाऊ जरा, दुकानातल्या भरपूर वस्तू खाऊ. छोटं डीमार्ट आहे आमच्या काकीचं. वेधशाळेने दिले पुढील 48 तास मुसळधार पाऊस पडणार. चला मग, आता काय करणार आता? आपण आलोय सुट्टीत राहायला तर मजा तर करायलाच पाहिजे, पावसात तर पावसात. चला, पुढे मार्गस्थ होऊया. खड्डा आला मध्येच. पावसाचा वेग बघा किती आहे. गाडी आली आहे वाटतं, आवाज येतोय. हे टू व्हीलरवाली आलेली आहे. आम्ही चाललोय, आमचे दोन खेळाडू छत्री आणि रेनकोट, चक्क मे महिन्याच्या सुट्टीत. आपले सुनकाई देवी देवस्थानातून आम्ही काकीकडे चाललोय. फक्त आपल्याला मधला रस्ता क्रॉस करून तिकडच्या वाडीत जावं लागतं, पड्याळ वाडीत, म्हणजे आमच्या मूळ घरी चाललोय आम्ही.
हा कुठचा गाव? हा एकच गाव आहे. नमस्कार करा.
हे आमचं कबड्डीचं मैदान. आम्ही लहानपणी इथेच कबड्डी खेळायचो, क्रिकेट पण खेळायचो. आता पावसाळा नाहीये, पण उन्हाळ्यासाठी कबड्डी भरवायचात, पण आता चिखल झालेला आहे सर्व, त्याच्यामुळे कबड्डीच्या मॅचेस काय नाही आहेत.
आणि चल, काय नाहीये, चल.
काकीकडे जाताना ही सुंदर अशी वाडी झगडे काकांची, खूप म्हणजे खूपच सुरेख बनवली आहे त्यांनी. आणि त्याच्याच बाजूला ही आंब्याची बाग. आंबे नाही उरलेच नाहीत झाडावरती, पाऊसच एवढा जोरात पडतोय तर ते आंबे खाली पडतात. माकड पण काय ठेवत नाहीत.
स्टेप्स आहेत, स्टेप्स आहे. हा, अप अँड डाऊन आहे.
मस्त वातावरण झालं, एकदम मस्त. फक्त एवढंच की आंब्याची वाट लागली आहे पूर्ण. आंबा काजू आमच्या पूर्ण वाया गेले यावेळचं पीक.
पायनॅपल बाबू.
हे बघ पायनॅपल.
दिसणार नाही.
सुंदर असे नारळ, पोकळीच्या बागा आणि हा आमचा छोटा अननस.
चल चल, नारळ. पायनॅपल दिसला?
या वाडीतला, म्हणजे आमचा नाही, आमचा पुढे आहे.
हा बघ, हा बघ.
आणि हा आमचा पर्या, हा फक्त पावसाळ्यातच वाहतो, पण यावेळी उन्हाळ्यातच वाहतोय.
नाही गेला तो. हे बघ, हे बघ, पाणी बघ कसं आहे.
हे बघ किती स्वच्छ पाणी येतं ते. हे बघ, हे बघ काय मस्त पाणी वाहत येतं तिकडून.
वाव, पाणी बघ किती बाबू, मस्त ना? हा, चल चल.
दुपारी येणारच आपण इथे खेकडे पकडायला.
मग पाणीच आहे सगळीकडे. पाण्यातून का म्हणजे पाणीच आहे.
हा मजा घेतोय पूर्ण पावसाची.
बघ किती छान.
वा बाबू बोल वाव.
वाव, चला चला.
नीट.
हे बघ, इकडून जाते.
हे समोर दिसतंय ते काकीचं घर.
वाव.
पाणीच पाणी.
मस्त आहे ना? तिकडे नको आलो, तिथे पाया पडायचं.
एवढा हळू चालतोय की काय प्रश्नच येत नाही, एवढ्या हळूहळू चालतोय आम्ही.
मावशीचंच घर आहे.
आता आमचं जुनं देवस्थान म्हणजे पोट्या देवकडे आलेलं आहे. पोट्या देवाच्या इथे आलोय.
चल.
बघा.
चल.
Ton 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 ton, फक्त पाणीच पाणी, स्टेप बाय स्टेप पाणी.
Very good.
Count करत जायचं बरोबर. आणि ते आहे आमचं आत्याचं घर, बयो आत्याच्या इकडे.
चल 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 तू.
चल चल, हे आपलं पोट्या देवचं मंदिर छोट.
चल वरती चल.
चढ वरती.
हा, कसं कसं असंच चढायचं असतं बाबा.
त्याला साईडने ने ना.
कसं साईडून नेऊन तू धडपडला म्हणजे इकडे.
कसं काय साईडने ने, मग काय पायरी लागणारच नाही. हे आमचं पोट्या देवचं मंदिर आणि हे आम्ही घंटी बांधतो. घंटी लावलेली आहे अर्णवच्या नावाची पण इथे.
सँडल काढ.
नको, येताना पाया पड.
का?
अरे परत इथल्या इथे हे घाल ते घाल.
मग येताना पण सँडल काढावीच लागणार आहे. चल.
चल, पाया पडूनच जाऊ परत आणि नंतर कशाला. हे बाबू, सँडल काढ. हा, ठीक आहे, तिथे.
पडा पडा, पाया पडा मग, पडा.
कर तिथे.
पटापट पाया पडा. पाऊस खूप आहे, भिजतंय, काय हरकत नाही. पिझ्झा घंटी वाजव एकदा आत गेल्यावरती. ए, घंटी वाजवली. हे आमचे जागृत देवस्थान पोट्या देव.
बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
बोल बाबू.
हे आजूबाजूचा परिसर सर्वीकडे आता हिरवगार होत चाललेलं आहे. हे चिरा आलेले आहेत इथे. लवकरात लवकर म्हणजे भूमिपूजन झालंय, घर बांधायला सुरुवात करतीलच विन्या.
हा सोनू, चलो चला.
आणि हे त्यांचं अगोदरचं घर.
चला.
ही आहे काकी, ते आहे.
ये चल, ये ये.
अरे अरे, ये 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 ये, अरे पडावई पडावई, पाय पडला. अरे बापरे. अंगाचा अंगाचा हे काय
ए
काय पावसाने, अरे भिजतोस
काही नाही.
आणि हा युगांश भिजतोय.
काय?
हे काय नाही, काय तो दादा बघ, बघू दिसतोय बघ कसा दादा.
दादा बघ किती भिजतोय.
त्याला काय काय त्याला काय त्याला थंडी वाजते रे बाबू इकडे.
थंडी वाजेल.
ही घराची पुढची बाजू बघू काय आहेत. नाही, नाहीतर यांच्या पिंजऱ्यात कोंबड्या आहेत. आहेत, दिसली दिसली कोंबडी. हाय हाय, कोंबडी हाय. कोंबडे कमी आहेत यांच्या पिंजऱ्यात. ओ हो, काय पाऊस पडतोय, वाह. हे समोरचं घर, आता त्यांच्या बाजूला अजून एक घर होतंय नवीन. आजूबाजूचा परिसर. आपल्याला आता अननस बघायचे, जाऊ आपण आता तिथे अननसाच्या इथे. या आमच्या कबड्डीच्या ट्रॉफ्या, ह्या दोन सर्वात मोठ्या. आमचे बंधू कबड्डी चॅम्पियन आहे. ही वीर. घराचं काम चालू आहे.
हे आंग्रे काकींचं घर. यांनी पण आत्ताच 2 महिन्यापूर्वी काम पूर्ण झालं. जानेवारी महिन्यात काम केलं होतं सुरू, 3 महिने लागले तरी सुद्धा. आणि हा आमचा गोटा. आज काय गाई काय बाहेर सोडल्या नाही आहेत पाऊस असल्यामुळे. गेले 5 दिवस त्यांना घरातच ठेवलेलं आहे गोट्यामध्ये. पाऊस खूप अतिप्रमाणात आहे. आता आपण वर जाऊया. वर पोचलोय आणि आमचे डंबेल्स बार. हो हो, इथे मस्त आरामात चहाचा कप घ्यायचा, बसायचं, चहा पीत, थंडा पीत. हे दुकानात काहीतरी सामान घ्यायला आले होते. आणि आमचा हा नेहमीचा टॉवर वोडाफोनचा. हे घर आमचा नाही आहे, कलमाचं झाड. आमची नारळाची झाड आहेत लाईनीत लावलेली. मस्त वाटतंय जरा हे घर. जेव्हा आपण परत येऊ तेव्हा पूर्ण बनलेलं असेलच. काम चालू आहे पण आज कामगार आले नाहीत, पाऊस खूप जोरात आहे. अननस आलेत का बघू आपण आपल्या. हा आलाय आलाय, अननस आलाय. जाऊ आपण अननसाच्या इथे जाऊया. बघा आमचे अननस, ते पण झोपले. तर पाऊसच एवढा जोरात पडतो तर काय करणार. बघा इथे आहे, इथे आहे, इथे आहे. सर्व झोपले अननस ते. हे कढीपत्त्याचे झाड, हे आमचं जामचं झाड आहे. हे जाम मीच लावला होता, मी लहान होतो तेव्हापासूनचा. बघा हा अननस, हा जरा उभा आहे, बाकी सर्व बहुतेक करून तर झोपलेच आहेत. हे बघा, हे बघा, बघा समोरच्या घरातला नारळ बघा किती खाली लागतो. ही बाजूची मंदार यांची वाडी, त्यांच्या वाडीत काजूची झाड आहेत, आंब्याची झाड आहेत. आता आपण पाठच्या बाजूला आलो आहोत. एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, कुठे फिरायला पण नाही भेटत आहे. बघा हा यावेळी मस्त मोठा रोड तयार करून दिलाय ग्रामपंचायतीने.
सर्वांची लाकडं भिजली आहेत यावेळी. आता कधी ऊन पडेल तेव्हा सुकतील तेव्हा, नाहीतर झाले वांदे सर्वांचे. असं नुकसान होतं, पण काय करणार आता, निसर्गाच्या पुढे आपण काय करू शकत नाही. चला आपण पुढच्या घराच्या इथे जाऊया. काकीने आता नाश्ता केला आहे मिसळपाव. मिसळपाव खाऊ आणि दुपारी चिकन रस्सा आहे, तो पण खाऊन जेवूनच जाणार आहोत आपण. प्रश्नच येत नाही काही आणि जाणार पण नाही. दुपारी झोपू, आणखी मॅच बघायची आपल्याला, चेन्नईची मॅच असल्या कारणामुळे आरामात बघू आणि रात्री विचार करू जायचं की नाही ते. चला पुढे जाऊया. आपण चाललोय पुढे. काकीच्या बाजूनेच रोड गेलाय, त्यामुळे तर प्रश्नच येत नाही. आमच्या दुकानात सर्व सामान घेऊन येणारी गाडी एकदा दरवाजात उभी राहील. बघा काय मस्त रोड बनवून दिलाय आता. होळीला तो आगीतून धावणारा संकासूर येतो तो एकदम घराच्या बाजूला. आम्ही गेल्या वेळीच सांगितलं होतं, हीच ती जागा, हेच ते ठिकाण. इथेच आगीतून धावणारा बघा, अजून होळीची लाकडं तशीच आहेत. हेच ते ठिकाण आणि हेच ते घर. इथूनच सर्व यूट्यूबर बघतात. बघा, हेच आमचं ते घर. आम्ही सर्वांना सांगतो की आगीतून धावणारा संकासूर हा इथेच असतो आणि इथेच सर्व पब्लिक असतो बसलेला, या घरात, समोरच्या घरात, आणि सर्वात जास्त टेरेसमध्ये बसलेला असतो म्हणजे वरती. तेच हे ठिकाण. सर्व यूट्यूबर इथेच असतात. पाऊस मे महिन्यात आल्यामुळे जरा धावपळ झाली. काका जरा ताडपत्री लावतोय, कारण की बाजूला चूल असल्यामुळे पाणी आत येतं. चला आता आपण जरा मिसळपावचा नाश्ता करून घेऊया. चला खेळायला सुरुवात. आणि हा मोबाईल बघतोय आणि हा आमचा चंपू गाडीने खेळतोय. 2-3 दिवस त्याला खेळायला भेटलं नाही ना, आजचा तिसरा दिवस आहे. त्याच्या गाड्या घरी आहेत म्हणून इकडे गाड्याने खेळतोय आणि हा मोबाईलने खेळतोय. हा आहे युगांश आणि आमचा चंपू. आमचा छोटा डीमार्ट. काय मदत काय, पावसाचा पाणी आहे एवढा जोरात येतोय.
येतो कुठला पाणी?
वरतून ते धार लावलेली आहे ती.
इकडं पाईप लावलाय का?
हा आमचा काका ताडपत्री बांधतोय पावसाच्या आधीच, पण पाऊस पडतोय, पावसाळा तर जवळ आलाय, तयारी करतोय आताच. कलमाच्या झाडावरती फक्त एक आंबा समोर दिसतोय, तेवढाच राहिलाय, तोच पडायचा बाकी. वारा आला की पडणारच आहे तो पण.
या वाड्यातल्या गाई ते बघ किती आहेत बघ.
यांना बांधून ठेव.
बांधून ठेवलंय मग बघितलंस ना? ते बघ का मस्त आहे. ते बघ, ते बघ, ते बघ. काय ओरडला ना काका त्यांना? काय नाही करत ते, मारत नाही ते, कशी करते. ए
आता काय माहिती, बघू यांच्या आरती आहे.
काय पाहिजे ते खा. हे साबण उचलतो गाडी लावायला, पाकिस्तानची बॉर्डर करतो. अक्का दुकान फिर. अननस सुरुवात कापायला.
त्यांना कामच काम.
ए, ती बघ गाडी.
जाऊ नकोस, जाऊ नकोस, घसरशील तिकडे.
चला आता आम्ही निघालोय. 3:45 झाला. मिसळपाव खाऊन झाली आहे. चला आता चिकन रस्सा पण खाऊन झालाय. जेवून निघालोय आता आपण, तर घरी जायची तयारी.
थांब, पप्पांचा हात पकड. थांब, पप्पांना येऊ दे.
चला आम्ही पोचलोय आता ब्रिजवरती. निघालोय काकीकडनं जेवून निघालोच आहे. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि पावसाचा जोर कायमच आहे. चला टाटा, बाय बाय.